मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता याच्याविषयी आज सविस्तर चर्चा करणार आहे. त्याचबरोबर येत्या काही दिवसात महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव कसा असेल व महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठ आहे, लासलगाव असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला काय बाजारभाव होता. आज बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो होता तो जळगाव या ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर इतर बाजारपेठेतील आवक काय होती, सर्वसाधारण बाजार काय होता व सर्वात कमी बाजार काय होता हे सगळं बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. पहिला जो बाजारपेठ आपण बघणार आहोत बघा तो आहे सर्वात जास्त बाजारभाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, सर्वात कमी बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये साक्री येथे. त्यानंतर अहमदनगर एक्केचाळीस रुपये, अहमदपूर एकोणचाळीस रुपये, अकोला चाळीस रुपये, अमरावती एक्केचाळीस रुपये, बारामती चाळीस रुपये, भद्रावती एकोणचाळीस रुपये, भोकर एकोणचाळीस रुपये, चाळीसगाव एकोणचाळीस पॉईंट पाच रुपये, चिखली बेचाळीस रुपये, धुळे एकोणचाळीस रुपये, गंगाखेड बेचाळीस, हिंगोली एक्केचाळीस, जळगाव अठ्ठेचाळीस, कारंजा चाळीस, किनवट अठ्ठेचाळीस अशा प्रकारे आज सरासरी बाजारभाव या ठिकाणी होता. त्यानंतर पाथरी छत्तीस रुपये, राजुरा एकोणचाळीस रुपये, सिल्लोड अडतीस रुपये, तळोदा एक्केचाळीस रुपये, उमरखेड एकोणचाळीस रुपये, उमरखेड त्रेचाळीस रुपये. अशा प्रकारे आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी जर बघितला चाळीस पॉईंट तीन रुपये. त्यानंतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये अहमदपूर चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये सर्वात जास्त बाजारभाव. त्यानंतर दुसरा जो बाजारभाव जो आहे तो आहे दिग्रस या ठिकाणी चार हजार दोनशे रुपये बाजारभाव होता. हा होता महाराष्ट्रातले काही महत्त्वाचे शहराचे बाजारभाव. त्याचबरोबर जो दुसरा महत्त्वाचा बाजारभाव जो आहे जळगाव, आज या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव होता. जळगावचा विचार जर केला तर जळगावमध्ये आज एकूण सरासरी आणि सर्वात कमी सर्व ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे ती बाजारपेठ आहे बघा लासलगाव विंचूर, बाराशे चोवीस क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वात कमी बाजारभाव होता तीन हजार रुपये, सर्वात जास्त बाजारभाव होता चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो जळगाव लासलगाव या ठिकाणी चार हजार शंभर रुपये नोंद केलेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे लासलगाव, लासलगावला चारशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव आहे चार हजार दोनशे बासष्ट रुपये, सर्वात कमी दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे एकाहत्तर रुपये या ठिकाणी नोंद केलेली आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा बाजारभाव जो आहे तो आहे बघा अकोला. अकोला या ठिकाणी पाच हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. छत्तीसशे पन्नास सर्वसाधारण दर, सर्वात जास्त दर चार हजार चारशे पासष्ट रुपये या ठिकाणी आहे. ॲव्हरेज दर जर बघितला तर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा शहादा. शहादामध्ये आवक आज घटलेली आहे. एकूण आवक आहे फक्त दहा क्विंटल. सर्वात जास्त दर जो आहे चार हजार एकशे एकोणनव्वद रुपये, किमान दर अडीच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये आहे. अशा प्रकारच्या बाजारभावासाठी.